पंढरीचा पांडुरंग म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणाशी नतमस्तक होतात आणि जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होतात. जेव्हा आषाढी वारी आणि कार्तिक वारी ज्या वेळेला येते त्यावेळेला बघा संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीबरोबर हजारो वारकरी असतात. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर हजारो वारकरी असतात. म्हणजे अनेक संतांच्या पालख्या निघतात आषाढी वारीसाठी, पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी. संतांवरती विश्वास ठेवून आजही लोक, आजही वारकरी पालख्यांबरोबर असतात. ऊन, वारा, पाऊस यांची कुठलीही तमा बाळगत नाही बघा. कितीही संकट येऊ दे, पांडुरंगाचे नामस्मरण करत करत पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरीच्या दिशेने लोक चाललेले असतात. आणि प्रत्येकाचं ध्यान असतं की पंढरपूरला जायचं आणि भगवंताच्या चरणाशी नतमस्तक व्हायचं, त्यांच्या चरणाचे दर्शन घेण्यासाठी. परंतु बांधवांनो, प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न येतो, देव तर त्या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी आले, हजारो वर्षापूर्वी रुक्मिणी मातेचा शोध घेण्यासाठी भगवान श्रीकृष्ण पंढरपूरला आले. एवढंच नाही तर बांधवांनो, भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता त्या ठिकाणी. कोण आहे असा भक्त की देवाला सुद्धा मोह आवरला नाही, म्हणून भक्ताला भेटण्यासाठी त्या ठिकाणी आले आणि भक्ताने वचन दिले की देवा तुम्ही थांबा या विटेवरती, तुम्ही जाऊ नका कुठं. आणि देवाला त्या ठिकाणी थांबावं लागलं. युगानुयुगे गेली तरी पंढरीचा पांडुरंग त्या ठिकाणी बघा त्या विटेवरती उभे आहेत. पंढरपूरला गेल्यानंतर आपल्या मनामध्ये प्रश्न येतो की हे मंदिर कोणी बांधलं असावं, आणि ह्याच प्रश्नाचे उत्तर आपण पाहणार आहोत. मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर namacha YouTube channel. तर बांधवांनो, RC डेरे ह्यांनी एक पुस्तक लिहिले आणि त्या पुस्तकांचे नाव आहे श्री विठ्ठल एक महासनमवय. आणि या बांधवांनो, या पुस्तकामध्ये डेरे म्हणतात की पंढरपूरचे मूळ मंदिर हे 12व्या शतकामध्ये बांधले. राजा वल्लभ यादव महाजन आणि देवाचे भक्तगण यांनी लहानसं देऊळ बांधलं. तर बांधवांनो, सन 1189 मध्ये बांधलं गेले. कोरीव लेखावरून हा अभ्यास डेरे यांनी मांडलाय पुस्तकामध्ये. म्हणजे सन 1273 म्हणजे जवळजवळ कित्येक शतकानंतर पुढे नंतर देवागिरीचे राजे रामचंद्र यादव आणि हेमाद्री पंडित यांनी पुढाकार घेतला आणि ह्या मंदिराचा विस्तार केला आणि ह्याला साजरी अशी व्यवस्था त्या ठिकाणी लावून दिली बघा. तर बांधवांनो, ह्याला पुरावा आहे. डेरे यांनी पुस्तक लिहिलं आहे की श्री विठ्ठल एक महासनमवय. या पुस्तकाचे पेज क्रमांक 402 वरती संदर्भ त्या ठिकाणी लिहिलं आहे आणि काही कोरीव पाट्या सापडल्या आणि त्यावरून त्यांनी अभ्यास केला.
आणि हे सांगितले. तर बांधवांनो, पंढरीचा पांडुरंग त्या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी आले. तर बांधवांनो, ज्या ठिकाणी प्रत्यक्ष पांडुरंग आले, पांडुरंगाची पावले त्या ठिकाणी आहेत बघा. म्हणजे विष्णूपद म्हणतो आपण, प्रत्येक गोष्टीला पुरावा असतो. आणि बांधवांनो, विष्णूपद ज्या ठिकाणचा जो सभामंडप आहे तो संत मानकोजी यांनी हा सभामंडप बांधलाय बघा 500 वर्षांपूर्वी. त्याच वेळेला बांधवांनो, प्रत्यक्ष पांडुरंगानं आणि रुक्मिणी मातेनं हा मंडप बांधल्यानंतर काही दिवसात अशा या संताला प्रत्यक्षात दर्शन दिलं पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीला. बांधवांनो, हा पुरावा आहे. तर बांधवांनो, आजही पांडुरंग पंढरपूरमध्ये आहे. फक्त विश्वास पाहिजे, मनापासून भक्ती पाहिजे. ही जर माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या आम्हाला. जय हिंद, जय भारत.